नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, अ, बैल बाजार बंद आहे अशा अफवा होते. बऱ्याच शेतकरी मित्रांचे मला फोन देखील आलेत. तर शेतकरी मित्रांनो, बाजार चालू आहे आजचा, याची नोंद घ्यायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार असेल, म्हैस बाजार, गाय बाजार, खिल्लार गाय बाजार, जर्शी गाय बाजार, शेळी मेंढी बाजार, जर्शी कालवड बाजार असे संपूर्ण बाजारचे अहवाल टाकण्याचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. तर अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण बैल बाजार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, संपूर्ण बाजारचा अहवाल पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण आपले कुठून आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंटद्वारे कळवायचं आहे, म्हणजेच मला देखील समजून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. आपला गाव, तालुका, जिल्हा त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. आणि महत्त्वपूर्ण सूचना मित्रांनो, आता बऱ्याचदा अशा गोष्टी झाल्यात की सांगोला बाजार बंद आहे, तर ह्याची माहिती आता आपल्याला अगोदरच एक ते दोन दिवस मिळून जाईल. त्यासाठी मी आपल्यासाठी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर ज्या शेतकरी मित्रांना, व्यापाऱ्यांना जर समजा बाजारची माहिती पाहिजे असेल चालू का बंद, त्याची संपूर्ण माहिती आपण देणार आहे. त्या ग्रुपला जॉईन करून घ्यायचं आहे, लिंक मी देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला कोणत्या प्रकारची बैल पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, त्या पद्धतीचे आपण बैल कव्हर करूया. व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजार कशा पद्धतीने भरलाय. आजची तारीख सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि सांगोला बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी त्या भरतो. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार दादा, कुठल्या गावचा?
बोला. शिरसे.
शिरशी. किती महिन्याचा खोंड आहे?
नऊ महिना.
नऊ महिन्याचा आहे.
हम्म.
बर, काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. काय झाली आहे मागणी याला?
झाले.
कितीपर्यंत मागते?
बावीस.
बावीस पर्यंत मागितले.
हम्म.
बर, किती आलं तर सोडा द्या भैया?
पंचवीसच्या वर.
पंचवीसच्या वरनं आलं द्यायचं आहे.
हम्म.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्तर छत्तीस सत्तीस झिरो एक सत्त्याण्णव.
कधी आला बाजारात?
सकाळी.
सकाळी आला. किती वाजता?
सात वाजता, सहा वाजता.
सात अजून सात सहा वाजता आला काय?
हां, पावणे सहा.
ठीक. हो, नमस्कार मालक, कुठल्या गावचा?
नमस्कार. बेवरगीचा.
बेवर्गी, कर्नाटकमध्ये येते?
महाराष्ट्रामध्ये येते.
महाराष्ट्रामध्ये. तालुका जिल्हा कुठला?
तालुका जत, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. ठीक आहे. कसे जोड दाताले?
दाताला कडदाते येते.
कडदात करते.
हां,
बर, म्हणजे कड संपले का कडदात करला?
असं संपलंय.
संपले. शेती कामाला कुठं कुठं चालवले यांना?
कुठं कुठं म्हणलं तर उसात आणलेले, डिब्बी एडी सगळं आणलेले.
बर बर, म्हणजे ऊसात हाणलेला आहे, शेती कामाला सगळीकडे चालले.
हां, सगळं चाललेलं आहे.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी आहे हो.
शेतकरी आहे काय?
होय.
बर, काय वैशिष्ट्य सांगचाल बैलांचं?
एक पस्तीस सांगते.
बरं, एक पस्तीस किंमत सांगितली काय?
हां.
काय वैशिष्ट्य काय बैलांचे?
वैशिष्ट्य म्हणजे झोपल्यावर एकदम स्पीड जाते ते, चालायला चांगला आहे ते व्यवस्थित.
बर. हां हां हां.
काय मार्की बैल नाही, काय नाही, गरीब नाही, गरीब बैल आहे ते.
मारत नाही. बर, आता तुम्ही सांगितलं की मारत नाही ती, आता एक पस्तीस सांगताय, कितीपर्यंत मागणी झाली यांना?
यांना एक दहापर्यंत मागणी झालेली आहे.
आता सकाळ सकाळ मागितले.
हां, सकाळी झालेलं आहे.
बर, कधी कधी आला बाजार?
तर आम्ही रात्री आलो आहे.
रात्री झाला काय?
हां.
बर, काय होईल मामा फायनल किंमत?
एक पंचवीसपर्यंत आला आणि देण्याचं आहे.
सव्वा लाखापर्यंत येईल.
हां.
शेतकरी मित्रांनो बघू शकता ही जोड फिरून दाखवत आहे. बऱ्यापैकी मोठ्या मापाची बैल आहे ती, अंगण वगैरे चांगली आहे ती, शेतकऱ्याजवळची बैल आहे ती. किंमत सव्वा लाख सांगितले मालकाने. बघून घ्या ही बैल. फायनल सांगा किंमत, सव्वा लाखच का फायनल?
फायनल सव्वा लाख.
ठीक आहे, मोबाईल नंबर आहे तुमचा.
मोबाईल नंबर हे बायपाट नाही.
पाठ नाही का ह्यांना माहीत आहे?
हं. हं.
ठीक आहे. तर यांचा नंबर काय एकदा काढा. तर मित्रांनो यांचा नंबर आहे नव्वद एकवीस सत्त्याण्णव सोळा पंच्याण्णव, बघू शकता. नमस्कार सर, कुठल्या गावचा?
नमस्कार. सोनन,
सोनन, सांगोला तालुका.
सांगोला तालुका.
बरं, कसा आहे दाताला?
दुसरा आहे, दोन दात.
दोन दात. कुठं कुठं चालवला ह्याला?
सगळ्याला चालू आहे, अवताला बैलगाडीला.
बैलगाडीला, अवताला.
हो, सगळ्याला चालू आहे.
बर, ह्याची जोड कुठं आहे?
जोड नाही, एकच आहे.
एकच आहे काय?
हम्म.
बर, असं र शर्यतीला वगैरे चालेल?
शर्यतीला नाही चालवला.
चालत नाही ना?
नाही नाही,
बरं, तुम्ही बघितला का ह्याला हे करून पळवलं आहे का?
पळवलाय पण तेवढाच पळलाय.
हां, म्हणजे तेवढी चालत नाही, म्हणजे तेवढं पळत नाही म्हणा.
हां, शेती कामाचा चांगला आहे.
शेती कामाला चांगला आहे. किती किंमत सांगता याची?
सांगतो पंचेचाळीस हजार किंमत आहे.
किती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कधी आताच आणलाय का?
हा, आत्ताच आणलाय.
बरं, काय अपेक्षा, किती आलं तर सोडायचं?
चाळीस पण सोडायचे.
चाळीसपर्यंत सोडायचं. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव सत्तीस तेरा झिरो दोन पंच्याहत्तर.
हां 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 झिरो दोन पंच्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लक्ष्मी एवढी.
लक्ष्मी दहिवडी, मंगळवेढा तालुका.
हां.
कसा आहे दाताला?
साई ते
साय दाते काय? ह्याची जोड
ती काळा.
ही जोड आहे काय? ही कसं आहे दाताला?
पड्याला चौसा आहे.
ही कसं आहे?
ही चौसा आहे.
ही चार दात आहे काय? बरं, काय सांगता किंमत जोडी?
जोड किंमत सांग.
नव्वद हजार.
मोठे बोल घ्या आवाज हिडवती.
नव्वद हजार मालकाने किंमत सांगितली.
नव्वद हजार.
शेती कामाला चालले द्या मामा सगळीकडे.
होय, चालू आहे ते.
बर, कुठं कुठं चालले ते?
बुवा या इकडं.
किती म्हटला किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. बरं, शेती कामाला चालले द्या सगळीकडे.
चालवलं ते.
कशा कशा चालले ते?
काय उसा त्या लांगराला, बळीला,
त्या नांगराला, गाडीला.
हां, सगळ्या शेती कामाला सगळीकडे चालले ते.
कुळवाला, सगळ्याला चालू. सगळं सगळं महाराज.
बरं, फायनल किंमत काय होईल मामा याची?
सत्तर होईल.
सत्तराला द्यायची.
सत्तरला कमी एक रुपया सुद्धा द्यायचा नाही.
बरं, मोबाईल नंबर द्या मामा तुमचा.
ऐंशी ऐंशी पस्तीस तेहतीस साठ साठ.
ऐंशी ऐंशी पस्तीस तेहतीस साठ. धन्यवाद.
आजच्या दिवस.
हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मेडशिंगे.
हं सांगोला तालुका.
मेडशिंगे. हं.
बरं, कसं आहे दाताला हे?
नाही अजून.
आदत आहे.
हं.
बरं, झोपलाय ह्याला?
झोपलंय.
झोपलाय. बरं, कशा कशाला चालवलाय?
सगळं चल.
म्हणजे शेती कामाला सगळीकडे झोपलेला आहे.
होय.
मारतं बिरते काय?
नाही.
नाही, शांत आहे.
शांत.
बरं, शर्यतीला वगैरे चालेल काय?
होय.
लय शांत वाटते.
<laughs>
हां, पळेल का ही?
पळतंय.
पळते ना.
होय.
बरं, किती किंमत सांगताय?
किंमत सांगतोय साठ हजार.
साठ हजार. घरच्या गाय आहे आणलेला आहे तुम्ही?
घरचं आहे.
घरच्या गाय आहे होय. बरं, काय होईल फायनल द्यायची किंमत?
फायनल पन्नास.
पन्नासपर्यंत होईल.
हं.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा
हं.
सदुसष्ट पस्तीस सत्तावीस सत्तावीस.
हं. पस्तीस. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार सर, कुठल्या गावचं?
नमस्ते. भिवर्गे, जत तालुका, जिल्हा सांगली.
बेवर्गी. कुठं आलं? जत तालुका. बर, कसं आहे आपलं? किती महिन्यात किती महिन्यात आहे?
हां, ही पाच महिन्याचं आहे.
पाच महिन्यात आहे.
पाच महिन्याचं.
बरं, दूध पिते का अजून?
हो, पेते, दोन टाईम पेते.
दोन टाईम. कुठं आहे जे आहे?
घरी आहे.
मग अजून दूध पिते आणि लगे विका आणलं ह्याला?
दिलं आहे तिथे उठू ह्याच्यावर मोबाईलवरच व्यवहार केलेला आहे.
कशाचा
फोंडा बाहेर आहे, फोंडाचा व्यवहार झाला आहे.
दिलाय? व्यवहार झालाय होय? कितीला दिले?
पस्तीस हजार.
पस्तीसला झालाय.
होय.
बरं, ही खिलारमध्ये कशात मोडते सांगता येईल उपजात ह्याची?
ही खिलार देशी.
बरं ठीक आहे, चालेल. मोबाईल नंबर द्या तुमचा.
चौऱ्याहत्तर दहा बारा झिरो एक झिरो सात.
हां ठीक आहे. मग बाजारात का आणलं विकले म्हणलं?
बाजारात त्यांना ते पुण्यावाल्याने घेतले ना, इथं आणून द्यायचं होतं त्यांना सांगोला बाजार.
हां, म्हणजे मोबाईलवर जाहिरात करून ह्याला विकला आहे आणि बाजारात आणून तुम्ही त्यांना देणार आहे अशी हे आहे.
हां हां, विकलं आहे. देणार आहे, देणार होय.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद मामा.
हो, धन्यवाद.
नमस्कार दादा, कुठल्या गावचा?
नमस्कार. उंबरमळ.
कसे आहे दाताला काय?
दाताला चौशे असेल.
चार दात. यायला झाली आहे.
हो, यायला झाली.
बरं, किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून एक महिना बाकी.
किती वेळ आता?
पहिल्या रात.
पहिल्यांदाच आहे.
हम्म.
बरं, वळूकडनं भरवले आहे का डॉक्टरकडनं?
हो, वळू करून राहते.
वळूकडनं. कुठला वळू लाव?
ही परतळवडीचा वळ.
बरं, किती किंमत सांगताय गाई?
वेज किंमत एकावन्न हजार.
किती? एकावन्न हजार. बर, काय झाली मागणीला?
नाही, आत्ताच उतरवली.
आत्ताच उतरवले काय? किती आलं तर सोडायचे?
हा,
कितीपर्यंत सोडायचे फायनल द्यायची किंमत?
पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस झाला दे. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास अठ्ठेचाळीस झिरो एक झिरो सात
नव्वद एकोणपन्नास अठ्ठेचाळीस झिरो एक झिरो सात.
झिरो सात.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बारामती.
बारामती. कसा आहे दाताला?
दुसरा आहे.
दोन दात आहे.
दोन दात आहे.
शेती कामाला चालवलं आहे सगळी?
हा, रेसला पळतोय.
रेसला पळतोय.
हा.
बरं, कुठल्या कुठल्या मैदानात?
आमच्या तिकडल्या मैदानात पोहतोय घाटा.
कुठलं गाव? गाव कुठल्या मैदान म्हणजे ते काय नंबरात आहे का ही?
नंबरात नाही, गटी निघतोय.
गट गट पास आहे काय?
गटपासून.
बर, किती किंमत सांगताय?
किंमत त्याची पंच्याण्णव हजार सांगतो.
पंच्याण्णव हजार. बर, का विकताय याला?
हं?
का विकताय?
अडचणी.
अडचण.
हं.
मग तुमच्याकडं अजून बैल आहेत का?
नाही, एवढंच आहे.
एवढा एकच आहे.
हां.
बर, फायनल द्यायची किंमत काय होईल?
फायनल देऊ सत्तर.
सत्तरपर्यंत देऊ. पळेल का हे चांगलं?
हो, पाहणार.
कुठल्या खांद्याला चालत पळते?
डावी खांदे.
डाव्या खांद्याला पळते.
हां.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच तेवीस पंच्याऐंशी एकोणनव्वद.
हां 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 एकोणनव्वद. धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. तामशिदवाडी, सदाशिवनगर.
कुठं आलं? सदाशिवनगर.
हां.
बर, कशी आहे जोड दाताला?
हे सायदा ते ते चौसा आहे.
ही सायदा ते ही चौसा आहे.
हां.
बर, शेती कामाला चालली द्या सगळीकडे?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
हां.
तुम्ही शेतकरी आहे स्वतः.
हो.
किती किंमत सांगताय?
ह्याचा ऐंशी सांगतो आणि त्याचं नव्वद सांगतो.
जोडीचं काय सांगताय?
जोडीचं एक सत्तर.
एक सत्तर. काय द्याय घ्यायची किंमत?
देऊ की एक चाळीस पत्र.
एक चाळीसाला द्यायला.
हां हां.
बर, मित्रांनो बघू शकताय शेतकरी जवळची बैल आहे ते. मारत नाही ना दादा?
नाही ना, गरीब आहे ते.
बैल बघून घ्या, टॉप क्वालिटीची बैल आहे ते. मालकाने एक चाळीसपर्यंत द्यायचं असं सांगितलेलं आहे. देखना ही बैल अजून बडाव नाही ते ना दादा?
हा.
बड बडवलेले नाहीत ना?
नाही नाही.
बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाऐंशी एकोणसत्तर सत्याहत्तर दहावीस.
दहावीस.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लाईटीचं
दायटी. दाताला कसे जोड?
साईद आहे ते.
सायदाती. चालू आहे शेती कामाला सगळीकडे?
हां, शेती कामाला हाणल्याशी बैलच बाजारात आणत नाही.
असं आहे काय?
हम्म, दोन दिवस हाणाय हाणूनच.
स्वतः तुम्ही आणूनच हे करताय? बर, बघू शकता मित्रांनो, शेती कामाला सगळीकडे चालवली ती. बऱ्यापैकी मोठ्या मापाची बैल आहे ती. काय किंमत सांगताय?
यांचं सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायला.
हां,
बरं, काय मागणी झाली आहे?
मागते ते
कितीपर्यंत मागते?
ऐंशी पंच्याऐंशीला मागते ते.
पंच्याऐंशी पर्यंत मागणी झाली आहे.
हां,
बर, किती आलं तर सोडायचं?
वर काय बोलला का दीड लाखाच्या.
लाखावरूनच द्यायची ती.
हां,
बर, मारत नाहीत ना?
मारत नाही ती, गरीब आहे, एका दाव्यानं सोडतो.
एका दाव्यानं सोडताय. बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद एकोणपन्नास सदुसष्ट पंचावन्न चोवीस.
हां हां नव्वद एकोणपन्नास सदुसष्ट पंचावन्न चोवीस. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. दायटीच आहे.
दायटीच आहे. कसा आहे बैल दाताला?
ही संपलाय दाताला.
संपलाय. शेती कामाला चालूला आहे सगळी.
होय होय, सगळ्याला.
बर, बडाव आहे ना?
बडाव आहे.
बर मित्रांनो बघू शकताय बडाव मोठ्या मापाचा बैल आहे, शेती कामाला चालवलेला आहे. मारतंय काय मामा?
नाही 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 मारत नाही.
नाही ना?
नाही.
कुठं आहे जोड ह्याची?
ही एकच आहे ती पली.
सिंगलच आहे का?
हा, शेंगाला जाईल पलीकडली जोड आहे.
बरं, किती किंमत सांगताय?
ह्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. काय मागितलं या?
मागते ती.
कितीपर्यंत मागते?
साठला मागते.
साठपर्यंत मागितला आहे.
हम्म.
बरं, किती आलं तर द्यायचं आहे मग?
द्यायचं काय बरं, साठ बासष्ट आलं.
साठच्या पुढं आलं द्यायचं आहे.
द्यायचं.
बरं, ही पलीकडली जोड कशी आहे दाताला?
ती बी संपली.
संपली आहे. शेती कामाला चालवले?
होय.
हा, किती किंमत सांगताय त्या जोडी?
त्यांचं एक दहा.
एक लाख दहा हजार.
हम्म.
बरं, फायनल काय होईल त्या जोडीची?
ते पंच्याण्णवला दे.
पंच्याण्णवला द्यायची. बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौसष्ट पंधरा शेहेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही आळतीच आहे.
बरं, तालुका?
हातकणंगले.
हातकणंगले, कोल्हापूर काढला आहे.
होय.
बरं, कसं आहे दाताला हे?
चौसा आहे.
चौसा आहे काय? बरं, कुठल्या ब्रीडमध्ये येते ही?
ती कपिला म्हणजे.
कपिला. बरं, बडाव आहे का कसं?
नाही, आणला आहे.
आंडू आहे का अजून? बरं, मारत नाही ना?
नाही नाही, मारत नाही.
बघू शकता. कुठं कुठं चालवलं ह्याला?
हां,
शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
चालेल चालेल.
अजून कुठं कुठं चालवलं आहे?
शेतीला तेवढं हाणला आहे.
कसं काय काय शेती कामात कशा कशाला झोपलाय?
गाडीला, शेतीला, कुळवाला, ऊसात ऊसात चाल.
बरं, उसातही चालते? बर, काय ह्याला खोडबीड काय?
काय काय नाही.
आणि जोड कुठं आहे ह्याची?
जोड नाही एकणार आहे.
एकटाच आहे काय? मग घरी असेल की एखादी जोड?
गाडी बडाव आहे.
बडाव एक आहे, त्या संग ह्याला चालवलाय.
चालेल.
बर, किती किंमत सांगताय मामा?
त्याचं पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. काय मागितलं आहे बाजारात आलो?
मग ते पंचावन्न पद.
पंचावन्नपर्यंत मागितला आहे. किती आलं तर सोडायचा?
पासष्टला.
पासष्टाला दे. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो.
का व्यापार आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. होय का म्हणता शेतकरी म्हणताय?
नाही नाही, व्यापारी.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ दोनशे पाचशे सत्तर.
हं. बरं, काय बोली देता बैल तुम्ही?
अहो, त्याची गॅरंटी.
अवताई गॅरंटी. बरं, दुसरं काय म्हणजे दाताला किंवा असं काय तसलं काय नसतंय ना?
हे तसलं काय नाही.
ठीक, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
कुठल्या गावचा?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
हां.
कसे आहे जोड दाताला?
कडदात.
कडदात. बरं, किती किंमत सांगताय?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. बरं, विकली आहे काय गुलाल टाकलाले?
नाही नाही, विकली नाही.
बरं, मग विकायला आणली ती काय व्यापारी आहे तुम्ही?
विकाय आणली ती. हो.
बरं, फायनल काय होईल द्यायची किंमत?
फायनल एकवीसला देऊ.
लाखायात ना?
नाही हो लाखाच्या आत. चांगली बैल आहेत कामाची.
होयच नाही. बरं, शेती कामाला चालली सगळी का?
सगळे गॅरंटी.
बरं, गॅरंटी देणार आहे. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो नऊ सोळा पंचावन्न पंचावन्न.
हां. हं. सोळा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
नंदूर.
नंदूर, मंगळवेढा तालुका.
हां, मंगळ तालुका.
बर, कसा आहे दाताला?
दाताला जुळलं.
जुळला आहे, बडाव आहे ना?
हां हां बडाव.
बरं, शेती कामाला चालू आहे सगळं.
हां चालेल.
त्याची जोड कुठं आहे?
जोड विकला घरात घरात गेल्या आठवड्यात.
कधी विकलाय? गेल्या आठवड्यात घरीच दिलाय काय?
हां हां.
बरं, केवढ्याला दिलाय?
ती एक पाचला.
एक लाख पाचला दिलाय.
हां.
बरं, ह्याची काय सांगताय किंमत?
त्याचं लाख रुपये.
एक लाख.
हां.
मित्रांनो, बघू शकताय, शेतकऱ्याजवळ बैल आहे, मोठ्या मापाचा आहे. एक लाख रुपये मालकाने किंमत सांगितली आहे. काय वैशिष्ट्य आहे ह्याचं, एवढी किंमत सांगताय?
कैसेट मग कामाला शेतीला फाउंडेशन बांधा तोंड चांगलं आहे.
हां, तोंड चांगला आहे, फाउंडेशन चांगलं आहे,
हां तोंडाला कामाला चांगला आहे.
कामाला बी चांगला आहे.
हां.
बरं, द्यायची किंमत तरी फायनल
काय जास्ती कमी करू म्हण त्याला काय.
थोडंफार होईल इकडे ते.
हां होईल. जास्ती कमी करू.
बरं, मो बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव सत्तर नव्वद एकोणऐंशी पस्तीस.
हां हां हं, हां, ठीक आहे, धन्यवाद.
चालेल.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोल्यातील बऱ्यापैकी रेसिंगची बैल असतील, खोंड असतील, बडाव बैल, मोठ्या मापाची बैल, आंडू बैल, सगळी बैल कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाजार भरायला सुरुवात झाली, अजून बाजारामध्ये बैल यायला सुरुवात आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. एक कमेंट लाख मोलाची आहे माझ्यासाठी. मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी सांगोला बाजारातील अजून कोणत्या पशूची माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, त्या पद्धतीची आपण पशूंची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.